नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. लिंगायत समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. या मुलीची जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव आहे. मुलीची अपेक्षा आहे मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे, तो इंजिनियर नाहीतर गव्हर्नमेंट सर्वंट असला तर चालतो. मुलीचा फर्स्ट मॅरेज आहे, मुलगा पण फर्स्ट मॅरेजचा पाहिजे. या मुलीची जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव आहे. उंचाई पाच फूट चार इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे बी कॉम्प्युटर इंजिनियर. सध्या नोकरीला नाही, लग्नानंतर नोकरी करू शकते. मुलीचा वडील डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये होते, पोलीस अधिकारी, निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी. या मुलीला दोन भाऊ, एक बहीण. स्थळ आहे सोलापूर सिटी. पोद्दार पांचाळ सुतार या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचं अपेक्षा आहे मुलगी पांचाळ समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षणाचं अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. या मुलाचा नोकरी सोलापूर सिटीमध्ये आहे आणि तो सोनारच्या दुकानात कारागीर म्हणून नोकरी करतो. त्याचं उत्पन्न आहे, महिन्याला पगार आहे पन्नास हजार रुपये. मुलाचं जन्मतारीख आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे. मुलाचं फर्स्ट मॅरेज आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे बारावी पास. मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ, दोन बहीण, विवाहित आहे. स्थळ आहे धाराशिव जिल्हा, या जिल्ह्यातील मुलगा आहे. मुलाचा प्रॉपर्टी आहे दोन मजली इमारत आहे, शेती नाही. अपेक्षा मुलगी पांचाळ समाजातील पाहिजे आणि त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही, मुलगी आणि नारळ एवढ्याच अपेक्षा आहे. नमस्कार, स- अं, माळी लिंगायत माळी या समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. ही मुलगी मुंबई पोलीस आहे आणि मुलगा लिंगायत माळी या समाजातील पाहिजे आणि तो नोकरी लातूर, सोलापूर, सांगली, उस्मानाबाद, कोल्हापूर, पुणे या भागातील मुलगा असायला पाहिजे आणि तो नोकरी पण या भागात मध्येच करायला पाहिजे, कारण मुलीला ह्या साईड साईडला द्यायचा आहे. तो मुलगा डिपार्टमेंटमध्ये असायला पाहिजे, नाहीतर गव्हर्नमेंट सर्वंट असायला पाहिजे. या मुलीचा जन्मतारीख आहे एकोणीसशे सत्त्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे बी ए. सध्या मुंबई पोलीस म्हणून नोकरीवरती आहे मुंबईमध्ये. आई गृहिणी, वडील शेतकरी. एक भाऊ, दोन बहीण. स्थळ आहे सोलापूर सिटी. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं फर्स्ट मॅरेज असायला पाहिजे. मुलगा पण फर्स्ट मॅरेजचा आहे. त्या मुलीचं शिक्षणाचं अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. मुलगा पुणे सिटीमध्ये नोकरीला आहे इंजिनियर म्हणून, पंचवीस हजार रुपये पगार आहे.
या मुलाचा प्रॉपर्टी आहे दोन एकर शेती आहे. सोलापूर सिटीमध्ये दोन मजली इमारत आहे. मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे एकोणनव्वद आहे. उंची आहे पाच फूट सात इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे बी मेकॅनिकल इंजिनियर. नोकरी पुणे सिटीमध्ये पंचवीस हजार रुपये. वडील नाही, आई गृहिणी आहे. आईला पेन्शन बसलेलं आहे. वड वडील गव्हर्नमेंट टीचर होते. आईला पेन्शन आहे बत्तीस हजार रुपये. या मुलाचं एक भाऊ विवाहित आहे, बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर सिटी. देवांग कुष्टी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाला कुठल्याही समाजातील मुलगी असो चालतंय, फक्त ती मुलगी शुद्ध शाकाहारी जेवण करणारी मुलगी असायला पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी डिग्री असायला पाहिजे. मुलाचा नोकरी आहे पुणे सिटीमध्ये, पंधरा लाख रुपये वार्षिक उत्पन्न आहे. मुलाचा वडील पण इंजिनियर आहे. मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे सत्त्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे एम सी ए. नोकरी पुणे सिटीमध्ये, वार्षिक उत्पन्न पंधरा लाख रुपये. मुलाचा वडील इंजिनियर, आई गृहिणी. या मुलाला भाऊ बहीण नाही. प्रॉपर्टी आहे पुणे सिटीमध्ये स्वतःचं घर. अपेक्षा मुलगी कुठल्याही समाजातील असो चालते, फक्त ती मुलगी शुद्ध शाकाहारी जेवण करणारी असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी डिग्री असायला पाहिजे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. मुलाचा अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि तिचं शिक्षण डिग्री असायला पाहिजे. मुलगी दिसायला अनुरूप पाहिजे. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट अकरा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे एम बी ए. स्वतःचा बिझनेस आहे, त्या बिझनेसमधून उत्पन्न आहे महिन्याला तीन ते चार लाख रुपये. मुलाचा वडील बिझनेसमॅन, आई गृहिणी. या मुलाचं प्रॉपर्टी आहे दहा एकर शेती, कर्नाटक भागामध्ये बागायत शेती आहे. सोलापूर सिटीमध्ये स्वतःचं घर आहे. या मुलाचा एक लहान भाऊ, बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर सिटी. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे ब्याण्णव. मुलगा फर्स्ट मॅरेजचा आहे. उंची आहे पाच फूट अकरा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे बी एस सी झालेलं आहे, बी एस सी झालेलं आहे. नोकरी लोहारामध्ये, साखर कारखान्यामध्ये वीस हजार पगार आहे, मंथली इन्कम वीस हजार. मुलाचा वडील शेतकरी, आई गृहिणी. या मुलाला भाऊ नाही, एक बहीण विवाहित आहे. मुलाचं प्रॉपर्टी आहे चार एकर बागायत शेती आणि टू बी एच केचं घर. अपेक्षा मुलगी फर्स्ट मॅरेजची पाहिजे, लिंगायत समाजातील. त्या मुलीच्या शिक्षणाचा अट नाही, मुलगी आणि नारळ एवढ्याच अपेक्षा आहे. जर कुणी आत्ता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलं त्यातील ज्या स्थळांची माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटा. तुम्हाला त्या मुलाच्या आणि मुलीच्या स्थळांची बायोडेटा मिळत मिळेल तुम्हाला. धन्यवाद.